तर अशा पद्धतीनं आपण रात्री काड्या टाकून घेतलेल्या आहेत, त्यांना चांगल्या प्रकारे आळ्यांनी पाला खाल्लेला आहे. आता आपण यांना पेज देऊन घेत आहे. इकडं आपण शिफ्ट करत आहोत त्यांना, कारण की या दक्षिण दिशेला जे उन्हाचं जास्त हे असल्यामुळं आपण सुरुवातीला उत्तर दिशेच्या रॅकीमध्ये फुल केलेले आहे तिन्ही रॅकी, आणि आता आपण इकडं दक्षिण दिशेच्या रॅकीला आळ्या शिफ्ट करत आहोत. तर याच्यावर आपण पांगून घेत आहोत मित्रांनो. आज आपला बॅचचा 9वा दिवस आहे आणि चांगल्या प्रकारे आपण आळ्यांना पेज देऊन घेत आहे. आज आळ्या मोल्टवरती बसण्याची शक्यता असल्यामुळं आधीच आपण यांना पेज देऊन घेऊ राहिलो, जेणेकरून टेम्परेचर जास्त असल्यामुळं आळ्यांना त्रास होणार नाही. त्या दृष्टिकोनातून आपण पेज देऊन घेऊ राहिलो. तर मित्रांनो, इकडं शिफ्ट करत आहोत. पेज देऊन झाल्याच्या नंतर आपण याच्यावरती अंकुश पावडर मारून घेणार आहे आणि त्याच्यानंतर पाल्याची फिडिंग लावणार आहे. अजून आता चौथा पास होईपर्यंत आपण फक्त 1 फुटाची काडी जी आहे ती वापरलेली आहे, 1 ते 1.5 फुटाची काडी कवळी. तर आपण पावडर मारून घेतलेलं आहे अंकुश पावडर, आणि आता फिडिंग सकाळची आपण लावून घेतलेली आहे. बघू शकता मित्रांनो, इकडं पण आपण आज आळ्या पांगवल्या होत्या, छानपैकी आळ्या पाला खात आहे आणि आज मोल्टवर बसण्याची शक्यता आहे. हे बघा, आपण 1 ते 1.5 फुटाची काडीच वापरलेली आहे, जेणेकरून आळ्यांची साईज चांगल्या प्रकारे होईल. त्याच्यासाठी आपल्याला सुरुवातीला आता एकदा चौथा पास होईपर्यंत कावळाच पाला रेग्युलर आपण कावळाच पाला वापरलेला आहे.
मित्रांनो बघू शकता, आपण दुपारची एक पतली फिडिंग आळ्यांना टाकली होती, तर चांगल्या प्रकारे आळ्या ज्या आहे पाला खात आहे. तर मित्रांनो, आपलं नेट खाली असल्यामुळं पाला थोडा कमी प्रमाणात सुकत आहे. नेटवरती पाणी चालू असल्यामुळं आतमध्ये शेडमध्ये टेम्परेचर काही प्रमाणामध्ये त्या प्रमाणानुसार बऱ्या पद्धतीनं आहे. तर अशा पद्धतीनं आता ही फिडिंग खाल्ल्याच्या नंतर आपण संध्याकाळी 6 ते 7च्या दरम्यान संध्याकाळची फिडिंग लावणार आहे. मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण संध्याकाळची फिडिंग लावून घेतलेली आहे पतली पतली, कारण की आता आळ्या मोल्टवरती बसायला लागलेल्या आहे. आणि अशा पद्धतीनं फिडिंग आपण लावून घेतलेली आहे, एकदम पतली फिडिंग लावलेली आहे, कारण की आळ्या मोल्टवर बसत आहेत. अशा पद्धतीनं आजचा आपला बॅचचा 9वा दिवस पूर्ण झालेला आहे.